हे बघ काय केलास.
काय केलं?
पुणे ते नाशिक मूव्ह होण्याचं कारण ज्यावेळेस मी शेअर केलं त्यावेळेस लोकांचे इतके काय काय कमेंट्स आले की काही लोकं म्हटले की मूर्ख आहेस का, हे आहेस का, प्लस काही लोकं असं म्हटले की ह्यांना स्वतःची प्रायव्हसी पाहिजे म्हणून ते वेगळे झाले आहेत. काही लोकं तर डायरेक्ट हेच बोलले की त्यांचा डिवोर्स झाला आहे.
अगं माझी मम्मा, थांबा, उघडू नको, उघडू नको सर.
उघडू नका शिवचरण. गिफ्ट आहे तुझ्यासाठी मोठा. उघडू नको.
मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये मी वैशूला आणि शिवचरणला माझ्या सासरी पाठवलं होतं, कारण की मला पण काही पर्सनल कामं होते, माझे सोलो ट्रिप्स होत्या, काही कोलॅबरेशन, बिझनेस कोलॅबरेशन्स होते, त्यामुळं मी नागपूरला गेले होते. त्याचे व्लॉग्स पाहायला मिळतीलच तुम्हाला. त्या दरम्यान खूप सुंदर सुंदर व्लॉग शेअर केले. आता शिवचरणचं ॲडमिशन नाशिकला घ्यायचं आहे, त्यामुळं मी त्याला बोलवून घेतलं कोल्हापूरवरून आणि त्याच्यासाठी ना सरप्राईज गिफ्ट्स वगैरे मागवले होते ॲमेझॉनवरनं. तर त्यातलं हे एक आहे आणि 2-3 छोट्या छोट्या गोष्टी मागवल्या होत्या. हे सायकल खूप मस्त क्वालिटीची मला मिळाली. अजिबात प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे हा, हे मी स्वतःच्या पैशाने मस्तपैकी घेतलेली सायकल माझ्या बाळाला. त्यानंतर सकाळचे 7च वाजले होते म्हणून मी चहा केला आणि खूप दिवसानंतर चहा केला. खरं तर मी दूधच पिते, ॲक्च्युली ही सवय मला आधीपासूनच आहे दूध वगैरे प्यायची, पण आता म्हटलं वैशू शिव आजोबा आले त्यांचे, तर त्यांना कसं गावाकडं सवय लागली आहे चहा वगैरे प्यायची, तर आता थोडी थोडी हवे सवय ही मोडणार आहे मी त्यांची पुन्हा, कारण की आधी ते स्कूलला जाताना दूध पिऊन जायचे. तर ठीक आहे, आता चहा आणि बिस्किट आणि पाव वगैरे आम्ही नाश्ता केला. त्यानंतर आता जेवणाचा बेत आंघोळ वगैरे करून करेलच. तर बरेच लोकांचे असे प्रश्न होते की ताई पुण्यासारखं शहर सोडून तू का नाशिकला शिफ्ट झाली वगैरे. तर कसं असतंय ना की पर्सनल कारण काही एक नाही आहे, खरं सांगते मी, प्रामाणिकपणे सांगते, पर्सनल कुठलंच कारण नाही आहे आणि प्रायव्हसी वगैरे पाहिजे असंही नाही आहे. प्रायव्हसी मला जेवढी पाहिजे तेवढी मी सचिनसोबत असताना पण मला मिळते आणि लांब असेल तर ऑब्व्हियसली प्रायव्हसी मिळतेच मिळते, पण आम्हाला अशी प्रायव्हसी नकोच आहे. ठीक आहे, मुलांच्या एज्युकेशनसाठी खरंच आम्ही बाहेर पडलो, एकमेकांपासून दूर झालो, असं नाही आहे की मुद्दाम आम्ही असं काही करतो आहे. खरं तर वैशूच्या डॉक्युमेंटचा काही इश्यू आहे जे आम्हाला मिळत नव्हते. अहमदाबादला काही डॉक्युमेंट त्याचे स्टक झाले, पण नाशिकला ॲडमिशन मिळालं होतं तिला. तर नाशिकमध्ये ते ॲडमिशन काढण्यासाठी पुन्हा अहमदाबादला कधी जायचं, तर त्यामुळे मी ते शाळा तिची पूर्ण कंटिन्यू केली. त्याचबरोबर दर 6 महिन्याला, दर वर्षाला शाळा बदलणे, प्लस टीचर बदलणे, प्लस एज्युकेशन, प्लस सगळा एरिया बदलणे, त्यामुळे मुलांच्या मेंटल स्ट्रेस म्हणजे जेवढा वाढतो ना, मग मी विचार केला की एकाच ठिकाणी आता 2 ते 3 वर्ष राहायचं म्हणजे तिला त्रास होणार नाही, प्लस शिवचरणलाही त्रास होणार नाही. त्या असं माझा विचार होता की बाबा दरवर्षी वैष्णवीची 1 वर्ष झालं, 6 महिने झाले की शाळा चेंज होते, तर मला असं वाटतं की तिचा मेंटल स्ट्रेस तिचं कमी व्हावं आणि जुन्या मैत्रिणी जुन्या टीचरबरोबरच ती थोडीशी तिचा बेसिक जो आहे तो पक्कं व्हावं. तर हाच मुद्दा होता, बाकी दुसरं काही नाही. प्लस माझं नाशिकमध्ये खूप मस्तपैकी ऑडियन्स गेन झालेली आहे. मला असं वाटतं की मी इथे जे ग्रो केलं आहे ते पुण्यात तर 100% करेल, कारण पुण्यातली पण खूप सारी ऑडियन्स आहे मला बघणारी. तर पुणे आणि नाशिक हे माझं कंटिन्यू असणार आहे, त्यामुळे असं नाही आहे की मी पुणे सोडलेलं आहे. पुणे टू नाशिक, नाशिक ते पुणे हे कंटिन्यू असणार आहे. आणि प्रत्येकांचं म्हणणं मला पटतं आहे की नाशिकपेक्षा सुंदर एज्युकेशन पुण्यात आहे, पण असं काही नाही आहे. पुण्यात जरी चांगलं एज्युकेशन असलं तरी मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की नाशिकचे लोकं आणि नाशिकचं एज्युकेशन पण जितपत मी बघितलं तेवढं मला जर बरंच वाटलं. आणि मला अशी काही फार जास्त हे नाही आहे की तिने हेच करावं, तिने तेच करावं. जे काही शिकतायत ना ते फक्त त्यांना त्रासदायक नसावं आणि त्या शिक्षणातनं त्यांनी थोडंफार जरी घेतलं तरी मी सॅटिस्फाईड आहे. मला जास्त काही अपेक्षा नाही आहे, कारण की बघा इतकं एज्युकेशन घेऊनसुद्धा जर आपल्याला घरी बसावं लागत असेल, आता ठीक आहे माझं नशीब चांगलं आहे की मी आता व्लॉग्स करते, पण बऱ्याचसारख्या माझ्या मैत्रिणी, माझे फॉलोवर्स पण आहेत की खूप सारं एज्युकेशन घेतलं पण आज आपण घरीच बसलो आहे. तर हे मुलींच्या आयुष्यात येतच येतो, हा फेज येतोच येतो. तर मला असं वाटतं आहे की जास्त मेंटल स्ट्रेस न देता तिने एकदम हॅपीली इन्व्हायरमेंटमध्ये छान अभ्यास करावा आणि लो कॉम्पिटिशन असलं तर बेटरच आहे. मला जास्त काही असं त्यांना त्रास द्यायचाच नाही आहे. हा म्हणजे मे बी मी चुकीचा विचार करत असेल, पण ठीक आहे, जे काय असेल ते हाच माझा मुद्दा आहे. तर नाश्त्यासाठी इथं मी हलकं फुलकं असं छान असं इडलीचा बेत केला होता. आणि इडली म्हणजे प्रचंड प्रमाणात शिवला आणि वैशूला आवडते, तर म्हटलं चला आज त्यांच्याच आवडीचं होऊन जाऊ दे. आणि काल परवाच्या ब्लॉगमध्ये हां, हे भांडं जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कळवा, मी वाटल्यास तर टॅग करेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये. हे भांडं आहे ना इंडस व्हॅलीचं आहे, एक नंबर भांडं आहे आणि मिक्सर हे माझं बजाजचं आहे. तर मंडळी मला ना अजून एक प्रश्न विचारला होता की ताई तू नाशिकमध्ये कुठे राहते? तर मंडळी मी नाशिकमध्ये पाथर्डी फाटा GST भवनजवळ राहते. आता पूर्ण ॲड्रेस तर देता येणार नाही, तर एवढंच मी सांगते. कधी तर आपण छान मीटअप ठेवूया. आणि माझी इच्छा खरंच प्रामाणिकपणे आहे प्रत्येकांना भेटायची. असे बरेच लोकं मला रस्त्यावर भेटतातच की ताई तू यूट्यूबर आहेस ना वगैरे, तर खूप छान वाटतं असं विचार, म्हणजे ते जेव्हा विचारतात ना मला. आणि हां, बरेच लोकं असे पण आहे की मला बघतात आणि नंतर मला कमेंट करतात की ताई आम्ही तुला इथे पाहिलं होतं, तिथे पाहिलं होतं. तर मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही मला बघितलं ना तर डायरेक्ट येऊन भेटा. असे खूप लोकं आहेत जे मला डायरेक्ट येऊन भेटतात आणि काहीच नाही, मला अजिबात वाईट वाटत नाही किंवा डिस्टर्ब वगैरे असं काहीच नाही. बऱ्याच लोकांचा फीडबॅक पण आला आहे की आम्हाला असं वाटेल की तू बोलशील का नाही बोलशील, असं काहीच नाही आहे मंडळी. आज मी इथे आहे ना ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे आहे. तर तुम्ही जर मला असं विचार केला की नम्रताला काय वाटेल आपण तिला बोललो, तर असं बिलकुल पण विचार करू नका, कारण की तुम्ही आहात तर मी आहे, एवढंच मात्र खरं आहे. त्यामुळं मी जिथे दिसेल ना तुम्हाला तिथे तुम्ही मला नक्की भेटा, नक्की हाक मारा, नम्रता म्हणा, Kolhapurchi Sun म्हणा, जे तुम्हाला बोलायचं ते बोला. तर <laughs> I hope तुम्ही समजून घेतला असेल मला. तर त्यानंतर इथे खूप छान छान खेळणे चालू होते. खूप दिवसानंतर मुलांचं कौतुक मी बघत होते, तर मलाही भारी वाटलं.
आणि त्यानंतर शिवबाचं आज ॲडमिशन पण घ्यायचं आहे ज्युनियर KGसाठी आणि आमच्याच गल्लीमध्ये स्कूल आहे, त्यामुळे एक भारी वाटलं. तर सकाळी सचिनचे पप्पा आले होते मुलांना सोडण्यासाठी आणि संध्याकाळी ते लगेच जाणार आहे, कारण की आता सासूबाई आमच्या एकट्या राहत नाही गावाकडं, तर त्या कारणामुळे त्यांना सचिनच्या पप्पाला लगेचच जावं लागतं आहे. तर ठीक आहे, आता दुसरा काही पर्याय नाही आहे. मला तर आता सवय लागलीच एकटं राहायची, त्यामुळे मला तर काही प्रॉब्लेम नसतोच एकटं झोपण्यामध्ये सुद्धा. तर अशा पद्धतीने I don't know इथून पुढचा दिवस माझे कसे जातील. सचिन गेल्यानंतरचा हा माझा दुसरा दिवस होता आणि ठीक आहे, थोडंसं भीती वाटते रात्रीला एकटीला असताना, कारण रो बंगलो हा माझा फर्स्ट अनुभव आहे. अपार्टमेंट असलं तर वेगळं असतं, पण ठीक आहे, बघूया कसं कसं काय काय होतं आहे. तर या ठिकाणी शिवचरणनी आजोबांनी दिलेली 100ची नोट मला न बघता कधी फाडली मला कळालंच नाही आणि त्यानंतर मला सांगितले की आई हे मी फाडलं, हे मी फाडलं. तर आता त्याला मारू तर शकत नाही, कारण मारलं तर त्याला कळणार नाही आहे, पण मी त्याला भरपूर रागवलं. आणि ठीक आहे, मग अजून तुमचे काही प्रश्न आहे का? असे प्रश्न तर खूप सारे आले आहेत मला खूप खूप प्रश्न विचारले आहेत मला, पण प्रत्येकांची उत्तरं मी स्टेप बाय स्टेप देईलच, कारण की नवीनच स्कूल आहे, नवीन रुटीन आहे, तर त्यामुळे ॲडजस्टमेंट करायला थोडासा वेळ लागतो आहे. पण I hope सगळ्या गोष्टी मॅनेज प्रॉपर होतील आणि तुमच्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न नक्कीच नक्की करेल. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.